नमस्कार, मी संदीप बेसरकर, Wani News twenty four या मराठी न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत करतो. वणी विधानसभा क्षेत्रातील धडाडीचे नेते, समाजकारणी, कामगार नेते संजय खाडे यांच्या वाढदिवसानिमित्त वणीत विविध सामाजिक उपक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. शुक्रवार दिनांक तेवीस मे रोजी शेतकरी मंदिर येथील वसंत जिनिंग हॉलमध्ये महिलांसाठी उद्योजक प्रशिक्षण शिबिर व भव्य रक्तदान शिबिर या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या उपक्रमात मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन आयोजक संजय खाडे फाउंडेशनतर्फे करण्यात आले आहे. शुक्रवार तेवीस मेला अकरा वाजता महिलांसाठी उद्योजक प्रशिक्षण शिबिराला सुरुवात होणार आहे. या शिबिरात बचत गटाच्या महिलांना तसेच गृहउद्योग करणाऱ्या महिलांना उद्योग कर्जवाटप, रोजगारांच्या विविध संधी याबाबत या क्षेत्रातील तज्ज्ञ पांढरकवडा येथील गणेश आत्राम हे मार्गदर्शन करणार आहे. या शिबिरानंतर भव्य रक्तदान शिबिराला सुरुवात होणार आहे. या सर्व उपक्रमात मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन संजय खाडे फाउंडेशनद्वारे करण्यात आले आहे.